नमस्कार, आज आपण नवीन पद्धतीने हॉटेलपेक्षाही भारी पनीर मसाला बनवूया. नेहमीची पनीरची भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर ही नवीन व वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी नक्की बनवा. ही इतकी टेस्टी झाली आहे की तुम्हाला बघूनच खावीशी वाटेल. त्यासाठी सुरुवातीला मॅरिनेशन बनवूया. एका बाउलमध्ये पाव कप दही, एक मोठा चमचा बेसन पीठ विस्करने फेटून घेऊया. हे व्यवस्थित फेटले आहे. ठेचलेला लसूण 8 ते 10 पाकळ्या, अर्धा इंच ठेचलेले आले, हळद अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा, चाट मसाला चिमूटभर, कसुरी मेथी अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मिक्स करूया. विस्करने हे पटकन एकजीव होते. शेवटी 1 मोठा चमचा तेल व्यवस्थित मिक्स करूया. सर्व मसाले मिक्स झाले आहेत. आता भाज्या घालूया. 200 ग्रॅम पनीरचे तुकडे, कांदा, सिमला मिरची, टोमॅटो. सिमला मिरची हिरवी, पिवळी व लाल घेतली आहे, पण तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घेऊ शकता. भाज्यांचे चौकोनी तुकडे केले आहे. ह्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. भाज्यांवर मिश्रण व्यवस्थित लागले आहे. झाकण ठेवून 10 मिनिटे बाजूला ठेवूया. 10 मिनिटानंतर एका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात भाज्या घालूया. ह्या हाय फ्लेमवर भाजून घेऊया. ही स्टेप नक्की करा, त्यामुळे भाजीला मस्त असा खमंग व स्मोकी फ्लेवर येतो. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्या भाजल्या आहेत. उरलेल्या भाज्याही ह्या पद्धतीनेच भाजून घेऊया. सर्व भाज्या हाय फ्लेमवर भाजल्या आहेत. ह्यातीलच भाज्यांचे 5 ते 6 पीसेस असेच ताटात खाण्यासाठी ठेवूया. कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर बारीक कापलेले 3 कांदे, कांदे मौसूद होण्यासाठी थोडेसे मीठ, कांदा सोनेरी रंगावर मौसूद परतून घेऊया. हा परतला आहे. ठेचलेला लसूण 4 ते 5 पाकळ्या, ठेचलेले आले अर्धा इंच परतून घेऊया. हेही परतले आहे. आता सुके मसाले घालूया. हळद पाव छोटा चमचा, धने पावडर अर्धा मोठा चमचा, बेसन पीठ 1 छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा मोठा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा. मसाले परतून घेऊया.
मसाले परतल्यावर 2 टोमॅटोची प्युरी घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला शिजला आहे, तेल सुटले आहे. आता 1 कप गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ. रस्सा दाटसर झाल्यामुळे थोडेसे पाणी मिसळले आहे. रश्श्याचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. उकळी आणूया. ग्रेव्हीला उकळी आली आहे. ह्यात भाज्या घालूया. 2 मिनिटे शिजवून घेऊया. पनीरमध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पनीरची भाजी अवश्य खावी. पनीर व इतर भाज्या मॅरिनेशन केल्यामुळे व भाजल्यामुळे भाजीला खूप छान फ्लेवर येतो. भाज्या शिजल्या आहेत. शेवटी 1 चिमूटभर चाट मसाला. चाट मसाल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, पण हा ऑप्शनल आहे. कसुरी मेथी अर्धा छोटा चमचा, 2 उभ्या कापलेल्या मिरच्या, ताजी फेटलेली मलाई 1 मोठा चमचा, कोथिंबीर, किसलेले पनीर. दाटसरपणा एवढा ठेवला आहे. पनीर मसाला तयार आहे. भाजीचा खूप छान फ्लेवर येत आहे. हा पनीर मसाला एकदा नक्की बनवा. तुम्हाला व तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला खूप आवडेल. ही भाजी पराठा, फुलका, रोटी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तयार आहे नवीन पद्धतीने पनीर मसाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.